Amravati शहरातील नवसारी बसस्टॉपजवळ काल मध्यरात्रीच्या सुमारास ही थरारक घटना घडली आहे. 29 वर्षीय निखिल सुभाष थोरात या तरुणाची धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार निखिल आपल्या मित्रांसोबत नवसारी बस स्टॉपजवळ उभा असताना काही जणांशी त्यांचा वाद सुरू झाला. हा वाद मिटवण्याकरिता निखिल पुढे सरसावला असता आरोपींनी त्याच्यावर अचानक हल्ला चढवला. या हल्ल्यात निखिल गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक तत्काळ सक्रिय झाले. पोलिसांनी तातडीने CCTV footage तपासले, तांत्रिक विश्लेषण केले आणि स्थानिक माहितीच्या आधारे तपास सुरू केलाय. या अथक प्रयत्नानंतर अवघ्या काही तासातच पोलिसांनी 3 आरोपींना शोधून काढले आणि त्यांना अटक केली आहे. यामध्ये 22 वर्षीय हेमांशू उर्फ ददू राजू छत्री, 20 वर्षीय यश ओमप्रकाश कनोजे आणि 20 वर्षीय जयेश राजेंद्र गायकवाड अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलीस सध्या या तिन्ही आरोपींची कसून चौकशी करत असून पुढील तपास सुरू आहे.